काला या शब्दाचा तुम्हाला फोड करून सांगतोय मी. का आला? काला दोन अक्षर आहे, समजाले तरी दोन अक्षर आहेत, पण त्याचं जर विभाजन केलं, अलग अलग जर केलं त्याला, लक्षात असू द्या माय भगिनींनो, का ला स्वर लागलेला आहे कोणता? इथं शिकलेले आहे. काला स्वर लागला. का कोणता स्वर लागला? आ लागला ना. का कोणता लागला? क म्हटला असता तर अ चा स्वर लागला असता, पण का कोणता स्वर लागला? आ चा स्वर लागला. आता हे तीन अक्षर झाले, का आ, म्हणजे का आ ला. आता एक अक्षर समोर घ्या आणि दोन अक्षर मागं टाका. पहिल्या अक्षराने प्रश्नार्थक आहे म्हणून त्याला प्रश्नार्थक चिन्ह द्या आणि दुसरं दोन अक्षर. आता काय होती त्याचा शब्दाचा अर्थ मग? का आला म्हणजे कशासाठी आला? या भूतलावर तुम्ही आम्ही कशासाठी आलो? विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. या भूतलावर आपण मग कशासाठी आलो? सांगा ना. तुम्हाला आपलं कळलं नाही का आपण कशासाठी आलो? नेमकं कशा नुसतं तुम्ही बघा, दररोज ऐकतास का काला? हा? आपण इथं आलो आपल्या याचं सार्थक करण्यासाठी.
देवे दिला देह भजना गोमटा हो, देवे दिला देह भजना गोमटा.
देही दिला देह भजन गोमटा. देही दिला देह भजन गोमटा.
तोया झाला फाटा, तोया झाला फाटा, बाजिकेचा, बाजिकेचा. देवे दिला देह भजना गोमटा हो, देवे दिला देह भजना गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा.
हरी बोल. देवे दिला देह भजन गोमटा.
किती सुंदर दिलंय यावरचं प्रमाण. मी तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही कशासाठी आला? हा, इथं तिथून कशासाठी आला? तर त्यांच्या प्रमाणावर टाळ्या होऊ द्या थोडशा. काही टाळ्या काही विकत आणा लागतात का? होऊ द्या त्यांना जोरानं.